शेती व्यवसायाला पूरक अशी कृषी उद्योजकता आता पुढे येऊ घातली आहे आणि ग्रामीण भागाचा शाश्वत विकासाला जर का कुठली महत्त्वाची बाब जर का असेल मूलभूत, तर ती कृषी प्रक्रिया उद्योग, ज्याला आपण कृषी उद्योजकता म्हणतो. आणि आज असं आम्ही पाहिलं की शेतीला पूरक पारंपरिक पद्धतीनुसार गाई म्हशींचं पालन, दूध उत्पादन, दुधाची प्रक्रिया आणि मग वाटप. आणि असं लक्षात आलं की यावर जो जो पूरक व्यवसाय याला जर का आपण खरोखर एक बँकेंचा मदत घेऊन आणि शासकीय योजनेची जर का आपण सांगड घातली तर निश्चितच हा जो काही युवकांना बेरोजगारीचा प्रश्न आहे, नंतर ग्रामीण भागाचा जो विकास आहे, आणि आपण असं म्हणतो की ग्रामीण आणि शहरी भागाचं जी कनेक्टिव्हिटी आहे ती जर का करायची असेल तर याला कृषी उद्योजकतेशिवाय पर्याय नाही. आज असं आम्ही पाहिलं की कृषी उद्योजकता ही एक शाश्वतपणे आजचा युवक करतो आहे आणि त्यामध्ये आम्ही विशेष करून असं पाहिलं की गाई आणि म्हशी यांचं जर का पालन केलं तर शुद्ध दूध आणि गुणवत्तापूर्वक दुधाची फार मोठी आवश्यकता आहे. आज दोनशे सत्तर एम एल हा दर दरडोई आपला माणसांचा दूध पिण्याचा रेकमेंडेशन आहे, पण आपण असं बघतो की ते कुठेतरी पन्नास ते साठ एम एल फक्त आपल्याला मिळते आणि मग हा जो काही राहिलेला तुटवडा आहे हा चुकीच्या पद्धतीने दूध पुरवठा केला जातो. आणि म्हणून गुणवत्तापूर्वक जर का पाहिजे असेल तर आपल्याला गाई म्हशींची संगोपन आणि त्यांची योग्य खाद्यपद्धती आणि त्यापासून योग्य पद्धतीने गुणवत्तापूर्वक दूध काढून त्याला जर का आपल्याला नागरिकांना देता आलं तर तो सगळ्यात चांगला प्रकारचा एक मार्ग राहणार आहे. आणि यासाठी P M E G P म्हणजे ज्याला आपण म्हणतो की Prime Minister's Employment Generation Programme हा अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम आहे, केंद्र शासनाचा आहे. त्याचप्रमाणे C M E G P मुख्यमंत्री अन्न प्र मुख्यमंत्री प्रक्रिया यांनी देखील त्याला सांगड घातलेली आहे. आणि यामध्ये O B C, S C, S T महिला ग्रामीण भागामध्ये पस्तीस टक्के जास्तीत जास्त सात लाख रुपये आणि शहरी भागाला आणि सर्व इतर संवर्गासाठी पंचवीस टक्के अनुदान आहे. मग ह्या अनुदानाची सांगड घालून चांगल्या प्रकारचं आपल्याला जिल्हा उद्योग केंद्र किंवा खादी ग्रामोद्योग यांच्याकडून मंजुरी करून हे प्रकरणं केले जातात. आणि आज आम्ही असं पाहतोय की शुद्ध आणि गुणवत्तापूर्वक दुधाची जर का नागरिकांची मागणी असेल तर पुरवठा करण्यासाठी ही सप्लाय चेन ग्रामीण टू शहरी भाग आपण करू शकतो. फार मोठ्या प्रमाणात युवक वर्ग आज आपल्याला उपलब्ध आहे आणि मग नियोजनाचा भाग म्हणून आपल्याला हे सगळे अर्ज हे ऑनलाईन पद्धतीने करायचे आहेत. ज्यांचा स्कोर हा सिबिल स्कोर साडेसातशेच्या पुढे आहे आणि चांगल्या प्रकारचे बँकेचे क्रेडेन्शियल्स आहे त्यांना हे कर्ज मिळतं आणि यामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के हा कर्ज असतो, स्वतःची भांडवल पाच ते दहा टक्के असते आणि शासनाचं अनुदान पस्तीस टक्के असतं. आणि म्हणून याचा जास्तीत जास्त उपयोग ग्रामीण भागातील युवकांनी करायचा आहे. एवढंच नव्हे तर गाई म्हशी देत असताना त्यांना सकस आहार म्हणून वर्षभर हिरवा चाऱ्यासाठी आपण त्याला मुरघास प्रकल्प देखील विविध योजनेमधून देतो. अशा प्रकारचे मुरघास शेतकऱ्याला वैयक्तिक किंवा शेतकरी गटाला आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना एक कोटीपर्यंत पन्नास टक्के अनुदानावरती आपण देतो. म्हणजेच चाऱ्याचाही प्रश्न त्यांचा सुटतो. एवढंच नव्हे तर संतुलित आहारासाठी आवश्यक असलेली कॉन्सन्ट्रेटेड फीड, ज्याला आपण ढेप म्हणतो, तर याच्यासाठी मग आपण चांगल्या प्रकारचे लाकडी घाण्यावरचे तेल की ज्याला मुख प्राईम मिनिस्टर्स अन्न प्रक्रिया योजनेमधून पस्तीस टक्के दहा लाखापर्यंत देखील आपण अनुदान उपलब्ध करून देतो आणि त्यामधनं आलेली ढेप ही चांगली सकस देतो, त्याचे पिलेट्स आपण करतो. एवढंच नव्हे तर पशुखाद्य निर्मितीचे प्रकल्प देखील आपण पी एम एफ एम ईमध्ये हे तयार करू शकतो. आणि म्हणून ज्यावेळेस आम्ही गाई म्हशींचा प्रकल्प देतो तर त्याला अनुषंगाने त्याच गावामध्ये चार इतर प्रकल्प उभे राहतात आणि म्हणून गावातला पैसा गावात, गावातलं दूध शहरापर्यंत आणि गुणवत्तापूर्वक साखळी आपण येणाऱ्या पिढीला आणि मानवाला देऊ शकतो आणि जे की आज शाश्वत आहे. आणि कृषी विभागाचं आणि प्लस इतर सगळ्या विभागांचं सहकार्य करून आपल्याला पीक पद्धतीमध्ये मग तृणधान्याचं क्षेत्र आता आपण वाढणार आहेत आणि मग या चाऱ्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने आपल्याला ॲनिमल फीडमध्ये करता येईल. त्याचप्रमाणे क्लिनिंग ग्रेडिंग युनिट, मग त्यामधनं निघणारा भुसा, दालवर्गीय दाल मिलमधनं निघणारा भुसा हा आपल्याला ॲनिमल फीडसाठी म्हणजे पशुखाद्यासाठी निश्चितच आज आपल्याला वापरता येईल. आणि म्हणून हा ग्रामीण भागाच्या विकासासाठी पशुधन विकास, त्याचप्रमाणे प्रक्रिया उद्योग आणि पशुखाद्याचा हा ताळमेळ जर का आपण घालू शकलो तर नक्कीच खरीप हंगामापासून याचं चांगली ग्रामीण रोजगारिता आपण देऊ शकतो आणि ते शाश्वतपणे विकास करण्याचा कृषी उद्योजकतेचा हा ध्यास राहणार आहे. धन्यवाद.